हे परिचय करून दे सर्वांच्या.
अभिनंदन सर्वांचं.
चला साहेब.
सर, शेतात बांधावर आले तर आपल्या काय लक्षात आलं सर? गारपिटीसाठी 28 तारखेला, 29ला गोंदिया जिल्ह्यामध्ये डव्वा जिल्हा क्षेत्रामध्ये काय बोलाल?
आज या गावाला भेट दिला असताना 29 आणि 30 तारखेला या ठिकाणी अचानकपणे गारपीट झाली. या भागामध्ये उन्हाळी भात पीक हे घेत असतात. मग इथं आंब्याचं नुकसान झालंय, टरबुजाचं नुकसान झालंय, फळाचं नुकसान झालंय आणि आता ज्या प्लॉटला भेट दिली त्या शेतकऱ्याच्या शेतात भेट दिली असताना तोरंबे आहेत पण त्याचं धान सगळं निघून गेले. आता आम्ही अधिकाऱ्यांना तशा प्रकारचे पंचनामे करायला आदेश दिलेले आहेत. निश्चितपणे सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे. याचे पंचनामे पाठवून द्या, सरकार तुम्हाला मदत करणार आहे. आपण कसल्याही प्रकारचा संकुचित विचार करू नका. सगळ्या गोष्टीवर मात करून या गोष्टीला मात करून आपण भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे कसं जगता येईल याचा प्रयत्न करू. यावर्षी नवीनच पीक विमा योजना सरकारने घोषित केली. मधून अशा गारपीट आतापर्यंत कुठल्याही पीक विम्यामध्ये गारपीट किंवा वादळामुळे झालेलं नुकसान मिळत नव्हतं, पण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सरकारने याही गोष्टीचा समावेश केलेला आहे. आणि हतबल व्हायचं नाही, घाबरून जायचं काही कारण नाही. सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहे. अशा प्रकारची या शेतकरी राजाला मी आणि मग गोंदियाला गेल्यानंतर या गावाला भेट द्यावा. या गावचे सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमच्या सोबत आलेले माझे सहकारी बजोले साहेब, माजी आमदार जैन साहेब, जिल्हा परिषद सदस्य, खात्याचे सर्व अधिकारी, प्रशासनातले सर्व कर्मचारी, पत्रकार मित्र, ग्रामसेवक मॅडम, उपस्थित बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्याला बक्षीस मिळाल्याबद्दल आपलं अभिनंदन आणि कौतुक करतो. धन्यवाद.
महात्मा गांधींनी त्यावेळी सांगितलं होतं, आपल्याला देशाची प्रगती करायची असेल तर त्या तीन संस्था पुढे आल्या पाहिजे. एखाद्या गावाची प्रगती म्हणजे बँक बॅलन्स बघून आपल्याला प्रगती समजत नाही, तर त्या तीन संस्था म्हणजे जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा, या गावाची विविध कार्यकारी सोसायटी आणि आता जे ज्यांना बक्षीस मिळाले ती म्हणजे ग्रामपंचायत. आज आपण या ठिकाणी जे उल्लेखनीय कार्य केलं, आज आपल्याला निसर्गाने दिलेली खूप मोठी देणगी आहे. तसं आपण भारतवासी नशिबान आहोत, आपल्याकडे तीन ऋतू आहेत, म्हणून आपल्याला सूर्यप्रकाशातून या ठिकाणी सौर ऊर्जेच्या माध्यमातून आपल्याला वीज निर्मिती ही केली जाते आणि तो फायदा या ग्रामपंचायतीने शेतकऱ्याला, प्रायव्हेट लोकांना आणि सर्व ऑफिसर केल्यामुळं आणि 1 लाख झाडं या ठिकाणी वृक्ष लागवड केली. आणि तिसरं म्हणजे आपण स्वच्छतेवर एक भर दिला. विकास झाला तीन संस्थेचा, तर आपल्याला ग्रामपंचायतमध्ये बघावं लागेल जाऊन की ग्रामपंचायतमध्ये दिलेल्या शासनाच्या नियमाप्रमाणे ग्रामपंचायत चालते का नाही का, गावामध्ये आरोग्य चांगलं आहे का, गावामध्ये शिक्षणाची सोय चांगली आहे का, चांगल्या जातात 100% जातात मुलं मुली आणि शिक्षक शिकवतात, शिकलेल्या मुलाला समजतंय आणि मुलं चांगल्या प्रकारचं लिहितात, बोलतात, ती शाळा चांगली. सोसायटी तसंच आपल्याकडे सोसायटीचा खूप मोठा दुष्काळ आहे. विविध कार्यकारी सोसायटी म्हणजे आपल्याला सरकारच्या माध्यमातून खूप मोठे आपल्याला चालना मिळू शकते.
तर आता पालकमंत्री महोदय शेतावर बांधावर आले होते, गारपिटीचा प्रश्न काय तुमच्या काय लक्षात आलं सर? 28 तारखे 29 तारखेला पडली गारपीट, काय बोलू?
आपल्या तालुक्यामध्ये जी गारपीट झाली त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे 80 ते 90% धानाचं नुकसान झालेलं आहे, फळाचं नुकसान झालं आहे, केळीचं नुकसान झालं आहे, सर्वच नुकसान झालेलं आहे. आणि आज माननीय पालकमंत्री या ठिकाणी आले आणि त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर त्यांचे निदर्शन झालेलं आहे की नुकसान भरपूर मोठ्या प्रमाणात झालेले आहे. त्याच्यामुळे
तुम्हाला आता सर किती पाहिजे तुम्हाला एकरी?
आता एकरी आमच्याकडे 20-25 क्विंटल होतात, आता ते 20 क्विंटलची तर नुकसान आहे, तर तेवढी सरकार दिलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
क्विंटल होतात.
सरकारचे काही नियम निकष असतील त्या हिशोबाने जास्तीत जास्त मदत दिली पाहिजे एवढीच आता पालकमंत्री साहेबांकडून अपेक्षा आहे.
पालकमंत्र्यांनी एक मुद्दा मांडला होता, पीक विम्यामध्ये आम्ही गारपिटीचा आणि अवकाळीचा पण समावेश करू असा त्यांचा मुद्दा होता. परंतु उन्हाळी धान पिकाची आमची कोणत्याच प्रकारची पीक विमा केलेला राहत नाही. मग त्याच्यात पीक विम्यात आम्हाला भरपाई मिळणार कशी, हा एक प्रश्न त्याच्यात आहे. त्याच्यात पीक विम्याच्या मार्फत न जाता सरसकट त्यांनी आम्हाला एकरी जवळपास 30,000 रुपये
तर तुमचं म्हणणं आहे की 20 ते 25 हजार खर्च येते, तो खर्चच नाही आम्हाला मिळाला पाहिजे.
देण्याची, हो हा द्यायला पाहिजे असा
आता बोलणार आहेत भूमेश्वर भाऊ पटले, जिल्हा परिषद सर.
जिल्हा परिषद
सर, पालकमंत्री आले होते शेतावरती, भेटायला पाहिजे ते सर.
आज डव्वा जिल्हा परिषदमध्ये सन्माननीय आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री इथं प्रत्यक्षात शेतकऱ्यांची मुलाखत घेऊन प्रत्यक्षात ते बांध्यावर गेले आणि त्यांनी प्रत्यक्षात बघितलं की शेतकऱ्यांची किती नुकसान झालेली आहे. आणि आपण 2 दिवसापूर्वी प्रत्येक ठिकाणी आपल्या क्षेत्रात ज्या ज्या ठिकाणी संभाव्य होईल त्या त्या ठिकाणी व्हिजिट दिली असता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं धान पिकाचं नुकसान झालेलं आहे, ऊसाचं नुकसान झालेलं आहे, फळबागाचं नुकसान झालेलं आहे आणि या टरबूज, पपई आलेला घास अवकाळी पावसाने हिरावून घेतलं. त्यानिमित्तानं आज जिल्हा परिषदचं एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून शेतकऱ्यांची जी व्यथा आहे खरोखर दयनीय आहे आणि त्या व्यथेला सरकारने योग्य पद्धतीने न्याय द्यावा.
आता जीबी मध्ये उचलाल.
येणाऱ्या जीबीमध्ये या मुद्द्याला आपण अगत्यानं आपण त्या मुद्द्याला गाजवू आणि जे काही शेतकऱ्याच्या हिताचं जेवढं काही नुकसान झालेलं आहे त्या मुद्द्याला घेऊन आपण शासनाला याचा प्रस्ताव सुद्धा सादर करू असं आश्वस्त करतोय.
मी या ठिकाणी एक मागणी करू इच्छितो आपल्या मार्फत की उन्हाळी धान खरेदी केंद्र जे सेंटरवर होणार आहे त्याच्यात सरकारने जो 2300 रुपये रेट आहे त्याच्यात जर वाढपाड करून दिलं तर त्याच्यात शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. या
काल मंत्री मुंबईला बैठक झाली, याबाबत तुम्हाला काही माहिती आहे का?
नाही, याच्या
कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, पालकमंत्री होते, पटोले साहेब होते, पटोले होते, तो मुद्दा आलेला.